सदर लघुपट हा काल्पनिक कथेवर आधारित असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध नाही.
यायला कोणाचा कॉल आला? त्या कॉलची बी कटकटच आहे. कोणाचा आहे? अरे हॅलो.
हॅलो, पवार बोलताय?
हा सर, बोलतोय ना.
तेवढं आपलं बँकेचं तेवढं कर्ज फेडा ना.
हा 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 सर, ते व्याज भरतोय ना मी.
ते मला काही माहीत नाही. तुम्ही पुढल्या 2 दिवसात मला पूर्णच पूर्ण पैसे भरा, नाही तर जमीन ताब्यात घेईल मी.
अहो सर, सगळं व्याज देतोय, टायमावर भरतोय. तुम्ही कर्ज कसं काय मागताय असं?
भरपूर दिवस झाले आता.
अहो सर, आता एवढे पैसे बी नाही अचानक, एवढे इतके पैसे कुठून आणायचे?
ते मला काही माहिती नाही. पुढल्या 2 दिवसात मला पूर्णच पूर्ण पैसे भरा.
सर, तुम्हीच सांगा बरं, एवढे पैसे अचानक कुठून आणू?
ते मला काहीच सांगू नका.
हॅलो हॅलो, काय कटकट यांची. हॅलो, आता यार पोरालाच कॉल करतो, त्याच्या शिक्षणासाठी तेवढे पैसे घेतले होते आपण, त्यालाच कॉल करावा लागेल. यार फोन बी उचलत नाही, काय इथं काय पैशाची कटकट. कॉल तर उचल. थोड्या वेळात करावं लागेल, काही कामात असेल तो नंतर करतो.
A few moments later.
त्याचाच कॉल आला वाटतं, बघू देतो कोणाचा कॉल आहे. हो हो, त्याचाच आहे. हॅलो, अरे हा म्हटलं ते आपण कर्ज नाही का घेतलेलं होतं, तेवढे पैसे पाहिजे होते, ते मागताय. अरे आता मी कुठून द्यायचे त्यांना पैसे? तू कमवताय, तू तरी तेवढे पैसे दे. तुझ्या शिक्षणासाठी घेतले होते आपण ते पैसे. नाही तर काय करू आपण, आपली ती गावाकडची जमीन आहे ना, तेवढी थोडी विकून टाकू, थोडी राहू तुझ्या पोट पाण्यासाठी.
अरे हो, पण आता मी कुठून काय काय करायचं आता? मी तुझ्या शिक्षणासाठी एवढं आता काबाड कष्ट केले ना, आता तू असं बोलतोय. हॅलो हॅलो, हे पांडुरंग, आता शेवटचा पर्याय उरला मला. काय करू आता? काही नाही, शेवटचा पर्याय आहे आता. आता शेवटचा पर्याय घेतो. यार, कोणाचा कॉल आला? मरू बी देत नाही शांतपणे लोक. Unknown number. Hello.
तुम्हाला 1 करोडची लाॅटरी लागलेली आहे.
काय, 1 करोड? पण कसं काय लागली एवढी? बरं बरं, आलोच आलोच.
अम्बानीको एन्टिलामा खोलिदिन्छु पेन्टी खाना। पैसा यति धेरै सोल्टी कमाए रे सेन्टी भामा। आयो पैसा गयो पैसा, धेरै आयो थोरै लैजा, खायो पैसा हगो ऐसा बेचे आउँछ Mona Lisa. Steve Jobs better not fuck with me, धेरै कस किनिदिन्छु तेरो वाल कम्पनी फेरि म पैसा तसँग पैसा मसँग पैसा।